नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 16 नोव्हेंबर. पाहूया टॉप 5 घडामोडी. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यात सर्वच पक्षातील दिग्गज नेते उतरले असून आपापल्या परीने मतदारांना आश्वासन दिले जात आहेत. अशातच मतदार राजा नेमका कोणाला कौल देणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. अशातच जाहीर सभांमध्ये बोलताना अनेक विविध घोषणा देखील केल्या जात आहेत, तर विरोधकांवर आरोपांच्या फेरी देखील झाडल्या जात आहेत. आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या एका ट्विटने राजकीय वर्तुळात संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. यही समय है सही समय है, सोये हुए को जगाने का, अशा आशयाचं ट्विट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अधिकृत अकाउंटवरून करण्यात आलंय. त्यामुळे फडणवीस नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आले होते. त्यावेळी त्यांनी बटेंगे तो कटेंगे असं जाहीर सभेत विधान केलं. त्यावरून राज्याचे राजकारण चांगलंच तापलं. आज ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आपल्या सामना वृत्तपत्रातून महायुतीवर कठोर शब्दात ताशेरे ओढले. बटेंगे कटेंगेंचा तडका अंग अंग भडका अशी महायुतीतील आणि भाजपमधील काही मंडळींची अवस्था झाली. तीच अवस्था या घोषणांना होणाऱ्या त्यांच्या जाहीर विरोधातून दिसून येते. भाजपने हा तडका देऊन महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम भडका उडवण्याचा प्रयत्न केलाय, परंतु त्यावरून महायुती आणि खुद्द भाजपमध्येच भडका उडालाय. बटेंगे कटेंगेचा तडका अंग अंग भडका अशा या शीर्षकाखाली राऊतांनी टीका केली. उत्तर प्रदेशच्या झाशीमध्ये शुक्रवारी रात्री घडलेल्या भयंकर दुर्घटनेमध्ये 10 नवजात अर्भकांचा आगीत होरपळून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. झाशीमधील महाराणी लक्ष्मीबाई मेडिकल कॉलेजच्या शासकीय रुग्णालयात ही आग लागली. नवजात अर्भकांच्या अतिदक्षता विभागात शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज समोर येतोय. या दुर्घटनेवर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सोशल मीडियावर एक्स पोस्ट करत शोक व्यक्त केलाय. मी समोरच्यावर टीका करायला गेलो तर तो माझा पुतण्या आहे, मला तो मुलासारखा आहे. पुन्हा आम्हीच आमच्या घरातल्यांवर एकमेकांवर टीका करतोय असं होईल, ते मला करायचं नाहीये. मी पुन्हा सांगतो की भावनिक होऊ नका, असं भावनिक आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जनतेला केलंय. आज सकाळी बारामतीमध्ये प्रचारादरम्यान अजित पवारांनी थेट प्रतिभाताई पवार यांचा उल्लेख करत म्हणाले, मला तुम्ही 91 पासून आमदार खासदार केलं, तेव्हापासून प्रतिभाताई कधी बाहेर आल्या आहेत का? आत्ताच का? काय नातवाचा पुळका आलाय माहिती नाही. जर मी खाताडा पेताडा गंजाडी असतो तर गोष्ट वेगळी. मी काकींना एकदा निवडणूक झाल्यानंतर विचारणार आहे की काय त्या नातवाचा एवढा पुळका आला होता, आता विचारण्याची वेळ नाही, अशी टिप्पणी देखील अजित पवारांनी केली आहे.
टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्माच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. भारताचा कर्णधार रोहित शर्मा हा दुसऱ्यांदा बाबा झालाय. भारतीय कर्णधाराने डिसेंबर 2015 मध्ये रितिकासोबत विवाह केला. यानंतर डिसेंबर 2018ला त्यांना गोड गोंडस अशी मुलगी झाली. समायराच्या जन्मानंतर गेल्या काही दिवसांपासून रोहित लवकरच वडील होणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर सुरू होती. आता नोव्हेंबर 2024 मध्ये भारतीय कर्णधाराच्या कुटुंबात आणखी एक नवा सदस्य जोडला गेलाय. या बातमीने शर्मा कुटुंबियांसोबत त्याच्या चाहत्यांना देखील आनंद व्यक्त करत त्यांनी रोहित शर्माला शुभेच्छा दिल्या.